नमस्कार, गुड आफ्टरनून. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. नुकतीच कंबाईन ग्रुप बीची परीक्षा झाली, त्याच्यानंतर पहिली answer key आली आहे आणि या पहिल्या उत्तर तालिकेमध्ये आपण पाहिलं तर प्रश्न असे की जे नेहमीप्रमाणे असते की पहिल्या की आणि सेकंड कीमध्ये, म्हणजे फर्स्ट की आणि सेकंड कीमध्ये जो काही फरक असतो 4-5 प्रश्नांचा, 6 प्रश्न, 7 प्रश्नाचा, म्हणजे संदिग्ध उत्तर दिलेले असतात. तर तसा हा प्रकार इथं नाही आहे. म्हणजे आजची जर आपण कालची answer key पाहिली तर याच्यामध्ये जी उत्तरं अपेक्षित होती किंवा क्लासवाल्याने जी उत्तरं सांगितली होती मोस्टली तीच उत्तरं आहेत. म्हणजे जे काही संदिग्ध प्रश्न होते, आता जो काही फॅक्ट आहे, जे वास्तव आहे तो तेच प्रश्न असणार आहेत. परंतु जी काही प्रश्न असतात की ज्याची उत्तरं आपल्याला कन्फर्म माहीत नसतात, त्याची जी अपेक्षित उत्तरं सांगितली होती तीच उत्तरं आहेत. आणि आपल्याला जे काही काही कन्फ्युजन करणारे प्रश्न होते की समजा ते याचा असेल आपला स्वराज्य म्हणजे होम रूलचं काय आहे, तर आपण बी आपल्या विश्लेषणामध्ये सांगितलं होतं की फक्त ब देऊ शकतो, परंतु ABC हे विस्तृत आणि व्यापक ते उत्तर होतं, त्याच्यात काय अशा उत्तरांमध्ये बदल होत नाही, म्हणजे बदल होणारे किंवा रद्द होणारे प्रश्न याच्यामध्ये नाही आहेत. त्यामुळे सेकंड कीने याच्यात काही फरक पडणार नाही. एखादा क्वेश्चन कॅन्सल होऊ शकतो मे बी, जर ऑब्जेक्शन कोणी घेतलं असेल आणि ते तसं स्ट्रॉंग ऑब्जेक्शन असेल तर, परंतु बाकी इतर गोष्टींचा विचार करता याच्यामध्ये काहीही दुसऱ्या कीमध्ये फरक पडणार नाही. आणि आपण जर आपलं पाहायचं आहे की 5 मिनिटाच्या लेक्चरमध्ये कट ऑफ, आपला कट ऑफ काय लागू शकतो, तर याच्यामध्ये एक थोडासा बेसिक फरक आपलं जाणून घेणं गरजेचं ठरतं. कट ऑफ बऱ्याच जणांनी सांगितलं असेल, त्यांचा एकंदरीत आतापर्यंतचा अनुभव आणि वास्तव या दोन्ही गोष्टीचा ताळमेळ घालून हा कट ऑफ असतो. आपल्याला पेपर सुटून बाहेर आल्यानंतर वाटलं की करंट अवघड होतं आणि फक्त करंटमुळेच पोरांना अवघड पेपर वाटला, पण पेपर सोपा होता. आणि उत्तर तालिका आल्यानंतर मुलांना समजलं सगळं की याच्यामध्ये बाकीचे विषय होते त्याच्यामध्ये खूप चांगले मार्क आले आणि बऱ्याच मुलांना मार्क्स आहेत. म्हणजे आपण जर आता विचारलं तर कोणी 70 सांगेल, 75 सांगतात, 68, 60, 65, 62 आणि 50, 52 तर कुणी पण सांगतंय, आहे की नाही? तर हे जी मार्क्स तुम्हाला ऐकायला मिळतात त्यावरनं, आणि गेल्या वेळेस आता याच्यामध्ये बऱ्याच जणांनी आपलं सांगितलं असेल गेल्या वेळेस हा कट ऑफ लागला, यावेळेस हा कट ऑफ लागणार, तर गेल्या वेळेसचा आणि या कट ऑफचा अर्थार्थी संबंध राहत नाही. गेल्या वेळेस आपण पाहिलं तर प्रत्येक परीक्षेचा वेगळा कट ऑफ होता, म्हणजे प्रत्येक पोस्टसाठी वेगळा.
आता ही पहिली परीक्षा अशी की याच्यामध्ये आपल्याला एक कट ऑफ आहे, म्हणजे एकच कट ऑफ आहे. बरं, एकच कट ऑफ आहे याचा अर्थ आपल्याला सरसकट 480 गुणिले 12 असं होणार आहे का? तर नाही. याच्यामध्ये आपण एकले आपल्या जागा किती, तर 480 जागांची जाहिरात आहे आणि याच्यामध्ये आपण प्युअर ओपनच्या जागा पाहिल्या, प्युअर ओपन जनरल, हा ओपन जनरल, तर या एकूण तिन्ही पोस्टसाठी असणाऱ्या जागांची बेरीज होते 94, 94 जागांची बेरीज होते. म्हणजे आपल्याला या जी गेल्या वेळेसचा कट ऑफ होता, गेल्या वेळेसचे कट ऑफ होते, गेल्या वेळेस एका एका पोस्टसाठी 400-500 जागा असायच्या, STIसाठी 400-500 किंवा 300-200, म्हणजे एकत्रित गेल्या वेळेसच्या जागा केलं तर आपल्या त्या आकडा हजाराच्या घरात जातो. पण यावेळेस सगळ्या टोटल PSI, STI आणि सब रजिस्ट्रार जागाच नाही आहेत. तर ह्या 480 जागा आहेत. आणि इथं एक बेसिक काय असतं की हे एकूण जागा गुणिले 12 आणि पुन्हा नंतर हा जो आपला रेशिओ दिसतो ना तुम्हाला 18-20 पर्यंत जातो, 17-18 पर्यंत रेशिओ जातो, हा कास्ट वाईज वेगवेगळा काढला असतो, नंतर कास्टचा रेशिओ वाढून घेतला असतो. आणि कास्टचा वाढून घेतल्यामुळे समजा याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे हे 480 घेतले, आता इथे समजा ओपन इथे SC, उदाहरणार्थ SCचा मेलच्या जागा 10 आहेत, मग हे जे 10 या 480 गुणिले 12 जर SC मेलचे 10 असतील, 10 मुलं आले असतील तर त्यांचा कट ऑफ खाली येईल का? नाही. पण जर इथं आलेलं नसेल तर त्यांचे त्या प्रमाणामध्ये खालचे मुलं घेतले जातात, त्यामुळं हा कट ऑफ वाढत असतो, हा कट ऑफ वाढत जातो, कास्ट वाईज वाढत जातो, बरोबर आहे. पण एकूण बेस काय एकास 12, परंतु हा कास्टचा मुलींचा म्हणजे मुलींचा कट ऑफ काढणे, कास्ट वाईज काढणे, याच्यामुळं हा रेशिओ जे आहे तो आपला जवळपास एकास 17 ते 18 पर्यंत जातो. आणि मग याचा विचार आपण सारासार विचार केला तर आणि आताच्या मुलांचे जर आपण मार्क्स ऐकले तर आपण पाहिलं तर बघा, एक पहिली तुम्हाला जनता दिसेल 50च्या खालची, एक -50, म्हणजे यांच्यामध्ये 40, 35, 35 वाले बी आहेत, नवीन जे मुलं आहेत ते 35ला पण आहेत, 35, 40, 45, 50, इथून हा एक क्राऊड. दुसरा क्राऊड दिसेल तुम्हाला ह्या 51 पासून ते एक 55 पर्यंत. त्याच्यानंतर तिसरी एक लाईन तुम्हाला दिसेल 55 ते एकंदरीत एक 60 पर्यंत समजा. आणि याच्यानंतर एक असा वर्ग आहे जो 61 पासून ते जवळपास 75च्या घरामध्ये आहे. 61 ते 75 आहेत, 55 ते 60 आहेत, 50 51 ते 55 आहेत आणि 50च्या खालचे मुलं. तर हे 50च्या खालचे मुलं आहेत यांनी आता काय या जाग्यांचा विचार केला तर या मुलांनी काय करायला पाहिजे की 4 मे 4 मे ग्रुप सीची परीक्षा आहे आपली इथं आणि या ग्रुप सीच्या परीक्षेवर फोकस केलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, आता प्रत्येकाचे मार्क्स किती आहेत, सेकंड कीनं काय बदल याच्यात जास्त होणार नाही आहे, पण क्वेश्चन कॅन्सल होऊ शकतो, मे बी एखाद दुसरा क्वेश्चन कॅन्सल होऊ शकतो, परंतु याच्यामध्ये चेंजेस वगैरे जास्त काही नाही, त्यामुळे सेकंड कीनं खूपच बदल होईल असं याचा नाही आहे. आणि इथं जी जनता आहे आपण जर पाहिलं तर तुम्ही कोणाला विचारा, एखादी मुलगी असेल, कास्टची मुलगी असेल, ओपनची मुलगी असेल किंवा काही जण मुलं असतील कास्ट ओपनवाले, यांना 50, 48, 50, 52 नॉर्मली मार्क्स आहेत, नॉर्मली मार्क्स आहेत. म्हणून यांनी तर डायरेक्ट काय तयारी करायची, यांनी डायरेक्ट विषय न घालवता, वेळ न घालवता ग्रुप सीची तयारी करायची 4 मेची. आणि जर समजा मे बी याच्यात जागांची वाढ झाली, याच्यात एक शक्यता आहे की जागा वाढ, आता जागा वाढ कधी होईल, किती होईल हे आता तरी सांगता येणार नाही, पण जागा वाढ होणार आहे असं आम्ही ऐकतोय, ऑथेंटिक सोर्सनुसार आम्ही ऐकतोय की जागा वाढ होणार आहे. मग याच्यामध्ये PSIच्या समजा किती वाढतील, ASOच्या 70 वाढणार अशी चर्चा आहे, ते वाढणार आहेत. बरं, STIच्या काय वाढतील का, किंवा सब रजिस्टरच्या अजून नव्यानं काही ॲड होतील का, हे सगळं आणि सगळं जर तरचा प्रश्न आहे. आपण हे वास्तवाचा विचार केला तर 50 पेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या मुलांनी 4 मेची तयारी केली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. बाकी तुम्ही तुमचं ठरवायचं, असं नाही की आम्ही सांगितलं की आम्ही असं बोललो म्हणून तुम्ही नाराज व्हायचं किंवा तुम्हाला नाही बुवा आता आपलं होणारच नाही. जर याच्यात वाढ झाली, 480 जागेवर जर 700-800 जागा झाल्या तर कट ऑफ 48-47 सुद्धा येईल. बघा इथं जागा वाढ झाली, हाच आकडा जर इथं 700 प्लस म्हणजे 700-800 कडे गेला तर हा कट ऑफ आहे ना, तर मग हे पण तयारी करू शकतात. आणि हितली ही जी जनता आहे ना, ही जनता कशी आहे, 50-50 आहे, यांचं 50-50 आहे. म्हणजे या 51 ते 54 55 पर्यंतच्या मुलांचं सुद्धा 50-50 आहे. म्हणजे याच्यामध्येच कट ऑफ इथंच कुठं राहील, इथं कुठं म्हणजे 53, 54, 52 किंवा 55, म्हणजे 52 ते 55च्या मध्ये तिथं जाऊ शकतो कट ऑफ. इथून पुढची जनता जी आहे ते सेफ झोन असं मला वाटतंय की सेफमध्ये हे सेफ आहेत आणि यांचा तर काही विषयच नाही, विषय हार्ड आहे हा. XS plus जे आहेत यांचा विषय हार्ड आहे. ST male sure sure, ST male sure. आता आपण एक जनरल चर्चा करतो, ही जनरलची, याच्या वाई नंतर कास्टनुसार खाली येईल. 55 ते 60 वाला सेफ, 55 प्लस वाले सेफ आहेत, हे सगळे सेफच असणार आहेत. आता हे सेफ आहेत म्हणजे हे तर सेफच आहेत. एकंदरीत हा जो कट ऑफ आहे आपला, कट ऑफ जर पाहायचं आपण म्हटलं आहे या जागेवर याच्यावर, तर माझ्या माहितीस्तव कट ऑफ हा 53 ते 55 या दरम्यान राहायला पाहिजे. एकंदरीत 53, 54, 55 पॉईंटमध्ये इकडे तिकडे कट ऑफ कुठं राहील, 55च्या खाली, 53, 54, 55 कुठंतरी. 56 55 क्रॉस होणार नाही आहे या जागेवर सुद्धा. मुलांना मार्क्स आहेत म्हणजे सगळ्यांनाच मार्क्स असे आहेत असं नाही. जनता सगळ्यात जास्त क्राऊड इथे आहे, क्राऊड सगळ्यात जास्त इथे आहे, त्यामुळे जसं जसं तुम्ही पुढे जाता तसं तसं क्राऊड कमी असतो, जसं जसं आपण पुढे जातो तसं तसं क्राऊड कमी असतो. बरं, हे आपण बोलतोय कुणाबद्दल, ओपन, सर्वसाधारण, जनरल.
सर्वसाधारण जनरलबद्दल. आता याच्यामध्ये बघा, आपण जे सांगितलं हे 53, हे किमान 53ला सुद्धा येऊ शकतं किंवा 55ला सुद्धा जाऊ शकतो. मग म्हणून हे 55 प्लसवाले आहेत, हे सेफ आहेत. 55 प्लसवाले त्यासाठी सेफ आहेत जेणेकरून हे 55च्या खालचे. मग आता आपण इथं 50-50 का म्हटलं की याच्यामध्ये 51 52वाले सांगता येणार नाही, 51 52वाले सांगतो ओपनची शक्यता कमी आहे, पण 53 54 55 इथं कुठेतरी कट ऑफ राहील. त्यामुळे हे याच्यातले काही येऊ शकतात किंवा जाऊ शकतात, 50-50 चान्स त्यांचा. त्यामुळं ज्यांना ओपनचे जे मुलं आहेत, ओपन जनरल किंवा NTD NTC असे जी कास्ट आहेत यांचाही कट ऑफ आहे तो ओपन जनरल एवढा लागतो. त्यामुळं ज्यांना 52 53 54 मार्क्स आहेत अशा मुलांनी मेन्सचा अभ्यास करत करत पुढचा सीवर पण फोकस ठेवलं तर चालेल, काय हरकत नाही आहे. पण ज्यांचे मार्क्स 55 प्लस आहेत सध्या, ते माझ्या दृष्टीने एकदम सेफमध्ये आहेत असं मला वाटतंय. म्हणजे आतापर्यंतच्या ह्या मागालच्या कट ऑफ जागा आणि सगळा, म्हणजे मी स्वतः 9 वेळा मेन्स दिल्यात ग्रुप बीच्या, असं ग्रुप सी तर मी क्वालिफाय होतो पण प्री देऊन पास होऊन त्याचा उपयोग होत नव्हता. त्यामुळे माझा आतापर्यंतचा एक अंदाज आहे मागायला एक 8-10 वर्षाचा, तर माझ्या अंदाजे 55 प्लसवाले सगळे सेफ आहेत आणि 53 54 55, 53 54 55 हे गॅसवर आहेत. गॅसवर म्हणजे कट ऑफ 53ला राहील, 54ला राहील किंवा 55ला राहील, तिथेच कुठे राहील. आता तुम्हाला तुमचा मित्र एक असतो, मी एक उदाहरण सांगतो आणखी, बसून जाईल ST female बसून जाईल, खाली येते. माझा मित्र आहे, त्यांना 75 मार्क आहेत, म्हणजे माझेच मित्र आहेत हा. आता मी माझ्या एका मित्राला सांगतो की माझ्या मित्राला 55 आहेत, मग तो त्याचा मित्र होतो आणि तो दुसऱ्याला सांगतो पुढे, अरे माझ्या एका मित्राला 55 आहेत, सॉरी 75 आहेत. तो दुसऱ्याला सांगतो माझ्या मित्राचा मित्र आहे त्याला 75 आहेत. म्हणजे एकाची चर्चा 10 ठिकाणी होते. मुलांना मार्क्स आहेत, पण असं बी नाही की खूपच मुलांना खूप मार्क आहेत, खूपच मुलांना खूप मार्क आहेत असं नाही आहे. त्यामुळे हा कट ऑफ जो आहे सध्या तरी 55 प्लस सेफ झोन आहे. 52 53 पासून ते 55 पर्यंतचा 50-50मध्ये येईल. आता आहे त्या जागेवर, म्हणजे वास्तवाचा विचार केला तर, आणि जर जागा वाढ झाली तर कट ऑफ 50लाही येईल, 51 50 तिथे येईल, पण जागा वाढ किती होती त्यावर डिपेंड आहे. त्यामुळं आत्ता जे आपले मुलं आहेत ओपन जनरल 53 52 53 54 55 वाले, यांनी अभ्यास चालू ठेवला हरकत नाही. 55 प्लसवाले सेफ झोन आणि 52 ते 55 मध्ये आहेत ही गॅसवर. गॅसवर म्हणजे कट ऑफ तिथंच खाली 0.50 0.1 मार्क 2 मार्क इकडे इकडे तुमचं होऊ शकतं, बसलात तरी काटावर आणि उडलात तरी काटावर. त्यामुळं अभ्यास चालू ठेवा, कारण जागा वाढ होण्याची शक्यता जास्त वाटते आणि जागा वाढ झाली तर कट ऑफ मग तुम्ही 51 वाले पण सेफ आहेत असं मला वाटतं. कारण एका मार्क्सवर बरेच मुलं असतात, खाली आपण जसं येऊ ना तसं एका मार्कावर बरेच मुलं असतात, पण जागा वाढ हे 480च्या जवळपास डबल होण्याची चान्स शक्यता वाढते. म्हणजे एक जवळपास डबल म्हणजे एक 700 800 900पर्यंत बी जाऊ शकेल. म्हणजे एकंदरीत मिळते त्या माहितीनुसार, आपण काही ब्रह्मदेव नाहीत, पण जिथून माहिती आपल्याला की ठीक आहे मिळते किंवा वाढणार आहे, तर ते वाढल्या तर जर तरचा प्रश्न आहे, वाढल्या तर 50वाला सुद्धा इन होईल, पण नाही वाढल्या म्हणजे फक्त आपण वास्तवाचा विचार केला तर आपल्याला हा माझा कट ऑफ आपल्याला काय वाटतो तर हे इथे 53 ते 55च्या मध्ये आहे, या वास्तवावर डिपेंड. आपल्याला EWS 49 mail नाही बाबा शेख शक्यता कमी वाटते, वास्तव खरं सांगायचं म्हणजे शक्यता कमी आहे, जागा वाढ झाली तर सांगता येत नाही, जागा वाढ झाली तर होईल, कारण ओपनच्या खाली कट ऑफ त्या कास्टला जागा किती त्यावर ठरतो, ओपनच्या खाली कास्टला. आणि याच्यामध्ये बी 2-3 कास्ट असे आहेत की त्यांच्या ओपन कास्टला जागा त्यांच्या कितीही असू देत, ओपन एवढाच कट ऑफ लागतो, कारण त्यांचे मुलं जे आहेत ते जनरली वरचे वरेच सापडतात बरेचसे मुलं. अक्षय सोनवणे 100% 57.5 100% सेफ झोन आहे, 55-25 OBC male safe zone आहे, अगदी सेफ. NTC female 47 होऊन जाईल, मुलींचं मेरिट कमी लागते. ओपन जनरलचं बघतोय आपण, तिथून पुढं कास्टनुसार आपल्या मग त्या कास्टला जागा किती त्यावर डिपेंड ठरतं ना, की प्रत्येक आता काही कास्टला एखाद्या कास्टला मुलींना जागा दोनच असतात किंवा नसते, मग ते तेवढ्या तुलनेत मग तेवढ्या प्रमाणात खाली कट ऑफ येईल असं नाही. कट ऑफ डिपेंड त्या कास्टला अजून जागा किती जास्त. आणि जर याच्यामध्ये वाढ झाली समजा जागा वाढल्या तर याच्यामध्ये कोणत्या कास्टला किती अजून ते येतात त्यावर बी डिपेंड आहे की तुमचं सेफ झोनमध्ये आहेत की नाही. पण ज्या मुली आहेत, आता आपण हे जनरली हे ओपनचं पाहिलं, इथून पुढं आता SC सगळ्यात कमी कट ऑफ लागतो STचा, ST आणि ST female सगळ्यात कमी अजून, ST general ST female, मग ते तर 40-42 वाले आहेत, त्यांनी सगळ्यांनी तयारी करायला काही हरकत नाही आहे. ST male female 40 42 45 असे मार्क्स असणार आहे, कारण तो कट ऑफ कमी लागतो. SC ST असतील तर सध्या बी 47 म्हणजे 45 ते 50 सेफ वाटतात, म्हणजे मुलींचं 45-46 वाले SC आणि मुलांचं एक 47-48 वाले हे SC मुलं हे सेफ आहेत, सध्या बी सेफ आहेत. नाही नाही नाही, कोण आहेत? यो यो ओपन 60+. नाही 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 दादा, नाही लागत, नाही लागत. एवढे मार्क्स मुलांना असले तरी कमी मुलांना मार्क्स आहेत, जसं तुम्ही वर जाता तसं तसं. SC female 47.25 Rode safe zone आहे, अगदी सेफ आहे. NTC female safe आहे, NTC female safe राहील. OBC from होऊन जाईल.
ठीक आहे, सेफ आहे, सेफ. सध्या मी तुम्हाला काय सांगितलं होतं की आपल्याकडे जनता जी आहे मित्रांनो, ही जनता या इथे जी आहे ना, इथे 50च्या आसपास, 50च्या आसपास म्हणजे -2 आणि +2, ठीक आहे. या पट्ट्यामध्ये जी जनता आहे ना, 50 म्हणजे आपण किती म्हणू याला, एकंदरीत हे 47 ते 52 पर्यंत ही बरीच जनता आहे, 47 ते 52 पर्यंत बरीच जनता आहे. म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं, कट ऑफचं जे आहे ते 53 ते 55 पर्यंत ओपन जनरलचा. आता या 53 वर समजा उदाहरण आपण 52 पकडले, 1000 मुलं आहेत, तर त्यापैकी समजा 25 मुलं आहेत, 500 मुलं ओपनमध्ये जातात, तर त्यांचा 52 असून उपयोग नाही. पण तिथं जर SCचा मुलगा असेल, STचा असेल किंवा EWSचा असेल, OBCचा असेल, तर तो 52वाला ओपन त्याच्या कास्टमधून सेफमध्ये असतो, तो बसू शकतो. त्यामुळं जे ओपनचा आपण कट ऑफ बघतो तिथून पुढं आपल्या कास्टला जागा किती त्या तुलनेत ते खाली येऊ शकतो. मग कधी 2 मार्काने येईल, 1 मार्काने येईल किंवा 4 मार्काने येईल. प्रीच्या कट ऑफमध्ये मोस्टली जनरल मुलांचा कट ऑफमध्ये जास्त फरक पडत नाही. आपण जर पाहिलं तर तुम्ही आता गेल्या वेळेसचा कट ऑफ पहा, त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर ओपन जनरलच्या मुलांचा जो कट ऑफ आहे तेच NTCच्या मुलांचा आहे, NTDच्या मुलांचा आहे, VJNTच्या मुलांचा आहे, म्हणजे एकच. पण त्या कास्टला जागा जर जास्त असतील तर कट ऑफ खाली येऊ शकतो जास्त प्रमाणामध्ये. पण सध्या आपल्या जागांचा विचार केला तर 480, 216 PSI, त्याच्यामध्ये ओपनला खूप कमी आहेत आणि STIला जरा ओपनला जास्त आहेत. तरी एक हा जर कट ऑफचा आहे की हे जर गेल्या वेळासारखं असतं की STIचा वेगळा, ASOचा वेगळा. आता जे कोणी 60 कट ऑफ लागेल असं कोणतरी बोललं मला की 60 प्लस लागेल असं, तर तुम्हाला सांगतो मी, जे एक कट ऑफ आपला आता आहे, गेल्या वेळेस वेगळा होता, STIचा वेगळा, ASO वेगळा, PSI वेगळा. तसं जर असतं ना तर आत्ताच्या ASOच्या जागेनुसार ASOचा कट ऑफ लागला असता 67 ते 68. बघा मी सांगतोय काय, ASOचा कट ऑफ आत्ता आहे या कंडिशनमध्ये जर वेगळा लावायचा असता 67 ते 68 का गेला असता, PSIचा 60 कडे गेला, 60 58 60 कड PSIचा गेला असता, आणि STIचा कट ऑफ मात्र 55 56 55 56 म्हणजे 57 58 कडे गेला असता, वेगवेगळा. पण हे एकत्रित असल्या कारणानं, एकत्रित कट ऑफ असल्या कारणानं जागा कमी आहेत पण कट ऑफ एक आहे, म्हणून हा कट ऑफ कमी राहील. कमी म्हणजे कसा की जे आपण गेल्या वेळेसचा बेस मानतोय, गेल्या वेळेसच्या परीक्षेला गेल्या वेळेसच्या कट ऑफला बेस मानून आपण जे अंदाज काढतोय त्या तुलनेनं कमी लागेल. जसं की तुम्हाला वाटत असेल 58 लागेल, 60 लागेल, तर तेवढं लागत नाही, 57 लागत नाही, 56 लागत नाही. कट ऑफ राहील 53 ते 55, लक्षात ठेवा आहे या जागेवर. ओपन जनरल मेलचं सांगतोय, त्यानुसार तुम्हाला तुमच्या कास्टचा कट ऑफ गेले म्हणजे किती फरक पडू शकतो, जागा किती आहेत त्या तुलनेनं तुम्ही तयारीला लागू शकता. पण सध्या बी जे काही 52 प्लसचे मुलं सगळे ओपन जनरली 52 प्लसचे, त्यांनी अभ्यास करायला काहीही हरकत नाही.
हां, नाही नाही, सेमच असेल, कारण सध्या जागांचं कमी आहे. क्लर्कला सुद्धा यावेळेस 60+ मार्क आहेत, मुलांना 60+ मार्क्स आहेत, मार्क 60+ सगळ्यांनाच नाही इथं. आणि तुम्हाला असं की जास्त आपले बघा, मला हे सांगा, 19 कट ऑफ लागला ग्रुप सीचा 7000 जागांचा, त्यावेळेस कट ऑफ 35 लागेल, 40 लागेल, 35 40 म्हणजे 40च्या आसपास सांगायचे, 35 लागेल, 40 लागेल, तो आला 19वर. बरं, तो वेगळा भाग आहे तो, कारण जसं जसं तुम्ही खाली आलाल तसं तसं त्या जागा बी जास्त होत्या आणि मधल्या मुलांना मार्कच नव्हते. ठीक आहे, ते ओपन जनरलचा 19 होता. मग तुम्ही जर खालचा पाहिला, खाली कुठला की जे फिमेलचा पहा, म्हणजे मुलींचा पहा तुम्ही, SC ST OBC अपंग किंवा ते आपलं हँडिकॅप, सॉरी हँडिकॅप, माजी सैनिक, तर 0.25 1 2 असे कट ऑफ होते ते. ठीक आहे, पण इथं आपण सर्वसाधारण विचार केला तर आपला cut off open general किती 53 ते 55च्या मध्ये तिथं कट ऑफ बसू शकतो. SCचा मुलांचा जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये SCचे मुलं, SCचं आणि ST यांच्या तुलनात पाहिले आपण तर SCचा मेल कट ऑफ आणि SCचा फिमेल कट ऑफ, तसंच ST जे आहे ते मेल कट ऑफ आणि फिमेल कट ऑफ हे सगळ्यात कमी लागणारा कट ऑफ आहे STचा. ठीक आहे, त्याच्यामुळं इथं हे STचे जवळपास 45, 43 ते 45 वाला मुलगा माझ्या माहितीचं सेफ मला वाटतो, आणि मुलींचं तर एक 40, हा 40चा म्हणजे STचा. SC आपण बोलतोय वास्तवावर आधारित मित्रांनो. मी तुम्हाला काय म्हटलं की 50 प्लस 52 53 वाले आहेत त्यांनी तर अभ्यास लागलं पाहिजे. सोबत GSचा तुमचा 4 मेला पेपर पण आहे आपला ग्रुप सीचा आहे, त्या जागेवर आपण बोलतोय. जर तरचं सांगता येत नाही, जर जागा वाढल्या, तुम्हाला एक सांगतो मी आता, जागा वाढल्या तर त्या दिवशी ढिगभर सगळ्यांचे तुम्हाला यूट्यूबला दिसतील सेशन, सगळे तुम्हाला तेच सांगतील की आता जागा वाढल्यात, मग नवीन प्रिडिक्शन येईल कट ऑफचं. पण आपण जे वास्तव आहे ते स्वीकारून आपण त्यावरून पुढचं पाऊल टाकलं पाहिजे. मग वास्तव सध्या हेच आहे की जागा आहे 480, त्यातून ओपन जनरलच्या जागा आहे 94. ठीक आहे, मग हे आपण विचार करून आपण पुढं चाललं पाहिजे. जागा जर वाढल्या तर त्या किती वाढतात त्यावर अजून डिपेंड आहे की कट ऑफ लागणार काय. मग इथं जर जागा भरपूर प्रमाणात वाढल्या तर हा कट ऑफ खूप खाली येऊ शकतो, बरं थोड्याच वाढल्या तर तिथंच अर्धा एक मार्काचा फरक पडू शकतो. त्यामुळे जर तरच्या गोष्टीवर आपण आता बोलू शकत नाहीत, आपण त्यावेळेस हे करू शकतो, बोलू शकतो. पण सध्याही 51, 52, 53 हे जे मार्क्स आहेत म्हणजे ओपन जनरल मुलांचं, तिथून पुढे त्यांनी तयारी करायला हरकत नाही. मग आपण जी मी मगाशी एक सांगितलं होतं, की बऱ्याचशा मुलांना 50, 48, 49, 47, 52, 51 असे मार्क्स आहेत. आता कमेंट आल्या खाली 2-4 जणांच्या, 49 आहेत, 50 आहेत, 48, 47 आहेत, 52 आहेत, नॉर्मल झालंय, नॉर्मल, ठीक आहे. पण रेंज तुटणार कुठे? इथे कुठतरी, इथेच कुठतरी तुटणार आहे. त्यामुळं तुम्ही अभ्यास करत असताना मी सांगेल की 50 51 प्लसवाले सगळ्यांनी अभ्यास करा, ओपन जनरलच्या बसणाऱ्या मुलांनी, कारण जागा जर वाढल्या तर पुन्हा वेळ आपला येत नाही. बघा आता हे कट ऑफ प्रीचा निकाल लागायच्या पूर्वी जागा वाढत असतात, म्हणजे आणि प्रीचा निकाल लागायच्या पूर्वी जागा वाढल्या आणि जागा वाढल्यानंतर तुम्ही कट ऑफमध्ये बसला तर तिथून तुम्हाला 1-1.5 महिन्याचा वेळ मिळेल मेन्ससाठी, कशाला अभ्यासावर फोकस करायला. त्यामुळे तुम्ही आत्तापासूनच अभ्यासावर फोकस ठेवा. 50 प्लसवाले सगळे, जागा वाढल्या तर कट ऑफ खाली नक्कीच येईल. त्यामुळं आपण आशा ठेवून त्या पद्धतीने तयारी आपण केली पाहिजे. आणि असंही आपल्याकडे 4 मेची तयारी करणारी मुलं, मी काय म्हटलं की 50च्या खालचे आहेत त्यांनी 4 मेची तयारीला लागलं पाहिजे. पण 4 मेचा जे काही सिलेबस आहे आपला GSचा आणि आपला गट बचा मुख्यचा सिलेबस याच्यात साम्यता आहे, बहुतांशी साम्य आहे. त्यामुळं तुम्ही गट क चा पूर्वचा अभ्यास करताना 4 मेचा, त्यासोबत आपला गट ब मुख्यचा पेपर सेकंडचा करायचा, एकत्रित कॉम्बिनेशन करून तुम्ही अभ्यास करू शकता. म्हणजे त्याचा उपयोग दोन्हीकडे होईल. जरी रेशो वाढवून घेतला, जागा वाढल्या आणि तुम्ही नशिबानं बसलात कुठे या ग्रुप बीच्या मेन्सला, तर तुम्हाला त्याच्यामध्ये मेन्सला फायदा होऊ शकतो. म्हणजे पुढं तुम्ही जास्त लँग्वेजवर भर देऊ शकता. लँग्वेजवर जास्त भर देऊन पुन्हा GSचा तोपर्यंत तुमचा अभ्यास बऱ्यापैकी झाला असेल. म्हणजे दोन्ही बाबींचा विचार करून तुम्ही अभ्यास करा, अभ्यास चालू ठेवा. कट ऑफ एवढा सांगितला म्हणून तुम्ही घाबरून जायचं की आम्ही बसणार नाही, बसूही शकता, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या तयारीने राहा, अभ्यास जोरात चालू ठेवा. कोणता? या गट ब मुख्यचाही आणि गट क प्रीचाही. गट क प्रीला जागा चांगल्या आहेत आणि त्याच्यामधून पोस्ट पण चांगले आहेत, टॅक्ससारखे वगैरे, तर तुम्ही तिथं चांगली लीड घ्या. म्हणजे तिथं तुम्ही 60 प्लसच पाहिजेत. बघा ग्रुप सीला तुम्ही 60 प्लसच पाहिजे. जर ग्रुप सीला असा पेपर आला आता सर का, तर तिथं कट ऑफ जास्त जाणार. जास्त जाणार म्हणजे कसं की पेपरची काठीण्य पातळी थोडीशी कमी असते, करंट वगैरे त्याच्यामध्ये बघा हे असं करंट नसेल, तिथं करंट विचारताना थोडंसं वेगळं असेल. ग्रुप सीचा पेपर तुलनात्मकरित्या सोपा असतो आणखी, त्यामुळं तिथं जनरली मुलं आणखी ग्रीप घेणार 4-4 मार्कांनी, तर तिथं तुम्हाला मार्क्स चांगले असले पाहिजेत. ओपन 58.75 अगदी सेफ झोन आहे. 55 EWS male safe zone आहे, सेफ झोन. शेख साहेब 50.75 मेल, जागा नक्की वाढणारच आहेत का?
99.99%. मग आता तुम्हाला याच्यातून किती विश्वास ठेवायचा याच्यावर ते तुम्ही ठरवा. 99.99% मला माझी शक्यता वाटते आणि म्हणून मी तुम्हाला ते सांगतोय. आपल्या याच्या आधी एक आपण व्हिडिओ घेतला होता मित्रांनो, जागा वाढचा. याच चॅनलवर आपल्या एक व्हिडिओ आहे, तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये, तुम्ही बघा. जागा वाढचा मी एक अंदाज सांगितला होता आणि आपण फक्त आपले काही सूत्र नाहीत या TV9 सारखे वगैरे किंवा कोणाचे आपले सूत्र नाहीत तिथं की त्यांनी शोधून बातमी आणली किंवा आपण ब्रह्मदेव नाही आहेत, पण एकंदरीत सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून किंवा सगळा काही आढावा घेऊन किंवा कुठं आपण चौकशी करून हे ते बनवलं होता. आणि माझी स्वतःला मला वाटतंय असं की जागावाढ होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळं मी काय सांगितलं की 50चे आसपासचे मुलं आहेत त्यांनी 4 मे करा, पण मेन्सची तयारी चालू ठेवा, जेणेकरून जागा वाढ झाली तर तुम्हाला तो संधी आहे आणि संधी खूप मोठी आहे. कारण तुम्ही परीक्षा पास झालात की तुम्हाला चॉईस आहे पुढे, सब रजिस्ट्रारच्या तर नाहीत पण ॲड झाल्या तर सब रजिस्ट्रार, ASO, STI, PSI याच्यापैकी तुमच्या मेन्सच्या मार्कवर डिपेंड आहे की तुम्हाला परीक्षा पोस्ट कोणती मिळवायची आहे. म्हणजे काटावर पास होणारा मुलगासुद्धा टॉपची पोस्ट काढू शकतो आणि 25 मार्काच्या लीडनं पास होणारा मुलगासुद्धा त्याला टॉपची मिळेल खालची मिळेल, ते डिपेंड मुख्य परीक्षा अभ्यासावर आहे. त्यामुळे मुख्य परीक्षा अभ्यास चालू ठेवा आणि त्यासोबतच आपला प्रिलिम्सचाही पुढचं तयारी चालू ठेवा खालच्या मुलांनी. आणि 55 प्लस जे 55 किंवा त्या प्लस आहेत त्यांनी पूर्ण झोकून मुख्य परीक्षेवर फोकस केलं पाहिजे, जेणेकरून त्यांना याच पहिल्याच प्रयत्नामध्ये म्हणजे याच्यामध्ये नक्कीच पोस्ट मिळेल. त्या पद्धतीनं लँग्वेजचा भाग असतो, इंग्लिश आणि मराठी पूर्णपणे तयारीनिशी पूर्ण ताकदीनिशी झोकून द्या. 80 तिथं 80ला टच झालात तर GSमध्ये मुलांना तेवढे मार्क्स येत नाही. GSचा पेपर डिपेंड कसा आहे, पेपरवर डिपेंड आहे, पण लँग्वेज हा खूप एकदम तुमचा हक्काचा विषय आहे. आणि माझी वास्तविकता सांगतो मी तुम्हाला, मागाशी काय सांगितलं की मी 9 मुख्य परीक्षा दिल्या आहेत, 2-3 तर दिल्याच नव्हत्या प्रिलिम्स पास होऊन बी, तर त्याच्यामध्ये मला फक्त आणि फक्त मी इंग्लिशमुळे अडकलो. मग हे तसं तुम्ही करू नका, तुम्ही दोन्ही सगळ्याच विषयाला वेटेज द्या, सगळ्याच विषयाला तुम्ही ताकद लावा, कारण हा चान्स पुढे येत नाही, ही संधी पुन्हा येत नाही. अनुभवलंय त्यामुळे तुम्हाला सांगतोय. आणि चालूमध्ये आपलं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा. इथे तुम्हाला याच चॅनलवर आपले मराठीचे 4 वाजता लेक्चर असतात, मराठी PYQ आणि मराठीचे MCQ याच्याद्वारे आपण अभ्यास इथं करत असतो. तुम्हाला याचा नक्कीच मेन्समध्ये फायदा होईल अशा दृष्टीनं, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्ही 4 वाजता आपल्या चॅनलवर इथे मराठी आणि इंग्रजी याचे सेशन असतात डेली डेली, तर ते सेशन तुम्ही अटेंड करत जा, त्याचाही तुम्हाला मुख्य परीक्षेसाठी फायदा होईल. तसंच ज्या काही सरळ सेवेच्या परीक्षा आहेत तिकडेही तुम्ही चालूमध्ये देत असाल तिथेही तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. सांगितलं ना पूनम मॅडम, सांगितलं की आपण इथे.
सेफ आहे, सेफ. ठीक आहे. बघा इथून 55 प्लस वाले सेफ आहेत, 53 आपण हे सेफ झोन आहे, याला आपण काढून टाकूयात. मी तुम्हाला 51चा भाग का सांगितला, 51 ते 55 50-50. जर इथं 53 ते 55ला कट ऑफ काय सांगतो मी, इथं 53 ते 55च्या दरम्यान राहील. मग हे 50-50 का, 51 52 वाले सांगता येत नाही, <clears throat> 54 वाला 55 वाला किंवा 53 वाला पॉईंटमध्ये इकडे इकडे उडू शकतो, हे आहे त्या जागेवरनं. आणि तिथून पुढे आपल्या कास्टला जागा किती आहेत त्यावरनं तुम्ही तुमची तयारी चालू ठेवा. जे कास्टवाले मुलं आहेत ते ओपन जनरलच्या कट ऑफवरनं बाकीचा कट ऑफ ठरत राहतो. जागा किती आहेत आपल्याला आणि ओपनचा कट ऑफ काय लागू शकतो, तिथून पुढे गॅप किती पडतो आपल्या कट ऑफमध्ये, यासाठी आपले PYQ जसं आपल्या अभ्यासाला मार्गदर्शन करतात तसं पूर्वीच्या कट ऑफमध्ये बघा, कोणताही घ्या कट ऑफ, पण त्याच्यातून बघा की जागा किती असली तर अंदाजे फरक किती पडतो, तिथंच इकडे इकडे खाली वर होऊ शकतं. SC female safe score 45, 44 45 safe zone आहे. SC female 40 म्हणजे 42 43 बी सेफ म्हणता येईल, कारण ST जागा जास्त आहेत. ठीक आहे, थांबूया आपण इथं मित्रांनो, भेटूयात आपण नेक्स्ट सेशनमध्ये नवीन अपडेट घेऊन भेटूयात आणि 4 वाजता PYQच्या माध्यमातून भेटूयात. 2023चे मराठीचे PYQ 4 वाजता. Thank you so much.